कधी कधी असं वाटतं की खूप राग येतोय, खूप चिडचिड होतीये, मनात पूर्ण गोंधळ चाललेला आहे आणि काय करू काय नाही समजत नाही. मुलांवर किंवा नवऱ्यावर आपला राग जो आहे तो निघत असतो. इनडायरेक्टली आपल्या स्वतःवर सुद्धा आपला राग निघत असतो. सारखं हे असं चिडचिड होत असते आणि आपल्याला असं वाटतं की मला कसलं तरी स्ट्रेस आलाय. पण खरंच हे स्ट्रेस आहे का, की स्ट्रेसच्या पलीकडे दुसरं काहीतरी आहे? चला जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी सोनम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे सतत रडू येणं, सतत चिडचिड होणं म्हणजे नेमकं काय आहे. चला तर मग सुरू करूया. सतत चिडचिड, सतत राग, सतत अस्वस्थ वाटणं हे फक्त स्ट्रेस नाही, तर आपलं हार्मोनल इम्बॅलेन्स, आपल्या शरीरातल्या न्यूट्रिएंट्सची कमी, जसं की कॅल्शियम, व्हिटॅमिन B12 आणि इतर काही, त्या सगळ्यांची कमी, इमोशनल लोड आणि कधीकधी झोप हे सुद्धा असू शकतं. आपल्याला खूप थकवा येत असतो, जबाबदाऱ्यांचं ओझं आपल्या डोक्यावर असतं आणि लहान मूल घरात असल्यामुळे किंवा इतर काही कारणांमुळे आपल्याला जर झोप लागत नसेल तर हे सगळं दडपण आपल्या मेंटल स्ट्रेसवर, आपल्या मेंटल हेल्थवर येतं. हार्मोनल इम्बॅलेन्स, प्री मोनोपॉजची जी स्टेज असते ती, प्लस झोपेचा अभाव, आपण व्यवस्थित खात नाही, आपल्याला असं वाटतं की ताट भरून खाल्लेलं आहे किंवा भरपूर खाल्लेलं आहे म्हणजे आपल्याला जे आहेत हवे ते न्यूट्रिएंट्स भेटले, पण असं काही नसतं. योग्य पोषक आहार पण त्यात घ्यावा लागतो. तर हे सगळी कारणं आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला सतत चिडचिड, राग येत असतो. आणि जर हे सगळं लक्षणं जी आहेत ती आपण जर इग्नोर केली तर याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये, एन्झायटीमध्ये होतं. आता आपल्याला स्वतःला काही प्रश्न विचारायचे आहेत, तर त्यातून पहिला प्रश्न जो आहे तो आपल्या शरीराला, आपल्या मानवी शरीराला 7 ते 9 या दरम्यान झोप हवी असते. तर ही झोप आपल्याला मिळते आहे का? खरंच आपल्याला एवढी झोप मिळते आहे का? इवन 7 तास जरी झोपले तरी आपली बॉडी जी आहे ती रिकवर होते, तर तेवढी झोप आपल्याला मिळते आहे का, यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. दुसरा प्रश्न असा की आपण जे खातोय त्यातून आपल्याला योग्य ते न्यूट्रिशन मिळत आहे का, की आपण काही पण बाहेरून आणून खातो आणि ते आपल्या बॉडीला ॲक्च्युली आपल्या बॉडीमध्ये त्याचा काही फायदा तर होतच नाही, प्लस नुकसान म्हणजे <clears throat> लठ्ठपणा वगैरे आपल्याला येतो.
तर ते एक आपण केलं पाहिजे, ते एक आपण स्वतःला विचारलं पाहिजे की आपण योग्य तो आहार घेत आहोत का. प्लस तिसरा प्रश्न मी असा विचारायला सांगेन तुम्हा स्वतःला की आपल्या शरीरामध्ये कायम काहीतरी त्रास होतोय, तर आपण त्याच्या चाचण्या काही केल्या आहेत का किंवा करायची गरज आहे का? मागे माझं सतत डोकं दुखायचं, सतत 3 महिने 4 महिने कंटिन्युअस डोकं दुखायचं. तेव्हा डॉक्टरने मला मागे इकडे मला जास्त पेन होत होतं, तर डॉक्टरने मला हा गॅपसाठी एक्सरे काढायला सांगितले, MRI काढायला सांगितले. तर तसं तुमच्या बाबतीत काही होतं आहे का की सतत काहीतरी दुखतंय आणि तुम्ही उगाचच एक टाळताय की ठीक आहे काही नाही, पेनकिलर्स खाल्ल्या तर बरं होईल, पेनकिलर्स खाल्ल्या तर बरं होईल. पण खरं सांगते, त्या पेनकिलर्सने तात्पुरता फरक होतो. इंजेक्शनमध्ये पण जे पेनकिलर्स असतात ते तात्पुरते कामाचे येतात, पुढे आपल्याला जो त्रास असतो तो परत येतो. तर आपल्याला खरंच काही चाचण्यांची गरज आहे का, हे आपण स्वतःला प्रश्न विचारलं पाहिजे. आणि जर खरंच आहे तर इमिजिएटली आपण डॉक्टरांशी कन्सल्ट केलं पाहिजे. चौथा प्रश्न मी असा विचारायला सांगेन की आपण ह्या दुनियेच्या, ह्या समाजाच्या सगळ्या घाईगडबडीत स्वतःसाठी किती वेळ देतोय? स्वतःसाठी वेळ म्हणजे असं नाही की चल आता काम झालेलं आहे, आता मोबाईल घ्या आणि मस्तपैकी मोबाईलवर रील्स बघत बसा, तर तो स्वतःसाठीचा वेळ नाही झाला. मोबाईल बाजूला सारून आपल्या स्वतःसाठी आपल्याला जे आवडतं ते करणं, म्हणजे त्यात तुम्ही एखादं पुस्तक वाचू शकता, एक डीप ब्रिदिंग तुम्ही 5 मिनिटे 10 मिनिटे करू शकता आणि त्यातल्या त्यात तुम्ही एक मस्त गॅलरी, छोट्या गॅलरीजमध्ये किंवा तुमच्या घरात कुठलाही एक कोपरा तरी असेल की तिथं तुम्ही शांत एक 2 मिनिटे 5 मिनिटे तरी घालवत असाल, तो कोपरा आणि आपला एक कप चहा, असं तुम्ही 5-10 मिनिटे तरी बसत आहात का, हे तुम्ही स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. आणि जर नसल बसत तर हे आत्तापासून करायला लागा. आता आपल्याला काय करायला हवं, जसं मी आता तुम्हाला आधीच सांगितलं की हे हे प्रश्न तुम्ही विचारा स्वतःला, तर या प्रश्नांची उत्तरच आपण आपल्या लाईफमध्ये आत्मसात केली पाहिजे, म्हणजे आपण केली पाहिजेत. तर पहिला प्रश्न मी सांगितला होता 7 ते 8 तास झोप. आता तुम्ही हे म्हणाल मला की माझ्या घरचं असं रुटीन आहे की मला नाही मिळू शकत 7-8 तास झोप, तर आपण काय करणार सांगा. तर मी काय म्हणते, आपण सगळ्यांसाठी विचार करतो की नाही, आपल्या हसबंडला सकाळी लवकर उठवायचं असतं म्हणून आपण पण लवकर झोपायला हवं. ते सगळे झोपतात आणि त्याच्यानंतर सगळ्यांच्या लेट, सगळ्यांच्या लास्ट आपण झोपतो. पण तसं न करता मोबाईल एकदम बाजूला ठेवून लगेचच आपण त्यांच्यासोबतच झोपायला हवं आणि त्यांच्या काही वेळाआधी आपण उठतो. आपलं मेक शुअर असं की 7 तास आपली ही झोप झालीच पाहिजे.
तर तुम्ही झोपेचं, निद्रादेवीचं ऐका आणि खरंच खूप फायदा मिळतो याने. 7 ते 8 तास, 9 तास नाही मिळत आपल्याला झोप, खरंच नाही मिळत. मी पण 6, 6.5, 6.75 तासच झोपते. मी प्रयत्न करते की माझी झोप पूर्ण व्हायला पाहिजे. अजूनही बरोबर होत नाही, कारण माझं पण लहान बाळ आहे, 25 महिन्याचं ते बाळ आहे माझं. तर तो पण रात्रभर कधी कधी खूप वेळपर्यंत जागा असतो आणि सकाळी तो रात्रभर जागा असला तरी त्याला थोडीशी झोप मिळून जाते, पण आपल्याला झोप मिळत नाही. पण आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे, हो ना? आज नाही जमणार, उद्या नाही जमणार, परवा नाही जमणार, कधीतरी जमेल. तर प्रयत्न करायला काय हरकत आहे? सगळ्यांसाठी आपण धावपळ करतो की नाही? उद्या मुलाला स्कूलला जायचं आहे, आपल्या नवऱ्याला ऑफिसला जायचं आहे, त्यासाठी काहीही झालं तरी आपण उठून स्वयंपाक करतोच. आपल्या मुलासाठी तर 100% करतोच. काहीही तुम्हाला झालेलं असेल तरी तुम्ही उठून करताच, हो ना? मग स्वतःसाठी करायला काय हरकत आहे? एकदा करून तर बघा. दुसरं मी सांगितलं की तुम्ही न्यूट्रिएंट्स फूड घेतले पाहिजे, चांगलं खाल्लं पाहिजे. त्यात तुम्ही फळं, पालेभाज्या, व्हेजिटेबल्स जे काय असेल ते, जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर नॉनव्हेज पण, आणि डाळी खाल्ल्याच पाहिजे. जर जमत असेल तर डेली एकची सवय लावा सकाळची. जर तुम्ही खात असाल, कन्व्हिनियंट असाल तर एक डेली बॉईल किंवा फ्राय जसं तुम्हाला जमत असेल तसं तुम्ही ते खायला सुरुवात करा. मी ॲक्च्युली सकाळी 8 ते 9 माझा योगा असतो, मी 9:15पर्यंत योगावरून परत येते. आणि आता श्रावण चालू झाला आहे म्हणून, नाहीतर त्याच्या आधी मी एक ऑमलेट, कांदा आणि मिरची टाकून एक सकाळचा तो खातेच. सकाळी आल्या आल्या तो मी खातेच. ॲक्च्युली मी पण आत्ता काही महिन्यांपूर्वी हे सगळं सुरुवात केलेलं आहे आणि ट्रस्ट मी, मला स्वतःमध्ये खूप बदल जाणवलेला आहे. हे माझ्यासोबतही होत होतं, म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करते की सतत राग येतो, सतत चिडचिड होते, काय करू काय नाही असं होतं, पूर्ण दिवसाचा गोंधळ माजलेला असतो. तर ह्यासाठी आपण आपल्या शरीरामध्ये चांगलं ओतलं पाहिजे. जर आपण चांगलं टाकलं तरच चांगलं आउटपुट बाहेर येईल. तर तुम्ही मेक शुअर की तुम्ही चांगलं खा, हेल्दी खा. बाहेरचं फूड कधीतरी चालतं, मिळतं म्हणून आपण खातोच. किती तुम्ही कोणाचेही व्हिडिओ बघितले आणि किती कोणाचंही ज्ञान ऐकलं तरी आपण बाहेरचं फूड खातो. आपल्या जिभेला खूप चव हवी असते तर खातो, क्वचित ठीक आहे, पण नेहमी नेहमी खायला जाऊ नका. घरातच जेवढं होऊ शकेल तेवढं घरातच. मी माझ्या मुलासाठी छान छान हेल्दी हेल्दी काय काय बनवते, त्यातूनच मी थोडासा वाटा माझ्यासाठी सुद्धा बनवते. तर मी त्यातूनच मी स्वतः खाते. जसं की नॉर्मल दाल खिचडीसुद्धा मी त्यासाठी बनवते, तर त्यातच मी पण तेच जेवण घेते. नवऱ्यासाठी जेवण वेगळं असतं, पण मी तेच खाते जे माझा मुलगा खातो. म्हणून माझ्या शरीरात थोड्या प्रमाणात का असेना चांगले फूड न्यूट्रिएंट जे आहेत ते चाललेले आहेत. पिवळ्या मुगाची डाळ आणि थोडेसे तांदूळ, त्यात टोमॅटो आणि जे काही तुमच्याकडे व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील ते, जसं की बीन्स झाले, मटार झाले, तुमचे बटाटा झाला, कापून टाका तुम्ही त्यात आणि वरून छान कोथिंबीर सोडून जेव्हा मुलाला देते मी तेव्हा त्याच्यावर तूप टाकते. मी सहजासहजी तूप खात नाही, फॅट पण वाढतं त्याच्याने, तर पण मुलासाठी ते खूप गरजेचं आहे म्हणून मी त्याला देते. मी नाही खात, पण ती जी खिचडी आहे ती मी खूप आवडीने खायला लागले आहे. आधी तोंड वाकडं करायचे, पण आता जसं जसं मी मुलाबद्दल विचार करते तर मला हे पण कळून चुकलंय की स्वतःची काळजी घेणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण आपण फिट राहू तर आपण बाकीच्या सगळ्यांची काळजी घेऊ शकू, बरोबर ना? तिसरं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या शरीराला काही मेडिकल टेस्टची गरज आहे का, तर मी तेच तुम्हाला सांगेन की एक कुठला तरी भाग दुखतोय, सपोज आपला एक गुडघा दुखतोय, एका साईडचा कानाच्या मागचं जागा दुखते, एक हात दुखतोय, काहीतरी आपला नेहमी दुखतोय, कंबर दुखते, सगळं दुखतंय, काहीतरी दुखतंच आहे म्हणजे रोज. पण आपण दिवसभर इग्नोर करतो सगळ्या गोष्टी की ठीक आहे पेनकिलर खाल्लंय आता बरं वाटेल, पेनकिलर खाल्लंय आपण बरं वाटेल. ॲक्च्युली दिवसभर त्या दुखण्याचं लक्ष राहत नाही, सकाळी उठल्या उठल्या ते दुखतं, रात्री झोपताना सगळी कामं झाल्यावर आपण जेव्हा रिलॅक्स पडतो तेव्हा ते दुखत असतं. तर सकाळी आणि रात्री ते आपल्याला एवढं त्रासदायक वाटतं ना की आपल्याला वाटतं बस आता माझ्याकडून काहीच होणार नाही, पण परत तेच डोक्यावर जबाबदाऱ्यांचं ओझं वाहिलेलं असतं म्हणून आपल्याला ते करावंच लागतं, म्हणून आपण परत बॅक टू नॉर्मल होतो आणि सगळी कामं करायला घेतो. तर असं न करता आपण पण डॉक्टरांकडे चेकअप्स केले पाहिजे. आपल्या घरातल्यांना काही झालं की आपण कसं अस्ताव्यस्त होतो, आपण म्हणतो की नाही नाही तुम्ही हे आधी डॉक्टरांकडे जा आणि बरे व्हा, पण आपण स्वतःची काळजी घ्यायला एवढं मागं पुढे विचार का करतो मला तेच समजत नाही. तर मी तुम्हाला हेच सांगेन की जर कसली चेकअपची गरज असेल तर तुम्ही 100% तुम्ही डॉक्टरांकडे जा. कोणाला सोबत घेऊन जायची काही गरज नाहीये, आपण आपल्यासाठी करायचं आहे, कोणी येईल आणि आपल्याला घेऊन जाईल याची वाट तुम्ही बघू नका. तुम्ही स्वतःची काळजी स्वतः घ्यायला सुरुवात करा आणि खरंच डॉक्टरांना भेटा आणि जो तुमचा त्रास आहे तो काढा, त्यातून 100% निष्कर्ष भेटेल. आता चौथं मी तुम्हाला सांगितलं आहे, स्वतःसाठी वेळ काढा. प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच, स्वतःसाठी वेळ काढणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. सकाळचे 15 मिनिटे, दुपारचे 15 मिनिटे किंवा रात्रीचे 15 मिनिटे, या टॉपिकवर मी आधीच एक व्हिडिओ केलेला आहे, ते तुम्ही जाऊन आधी बघू शकता. तर ते काढणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही दिवसभर त्यांच्या मागे म्हणजे घरातले जे इन-लॉज, नवरा आणि आपली मुलं आणि अदर काही फॅमिली मेंबर्स असतील त्यांच्या आपण दिवसभर मागे लागलो असतो, पण खरंच आपण एक मिनिटसुद्धा शांत आपल्या स्वतःसाठी बसत नाही. मोबाईलचे ते रील्स आणि TV हे सोडून जर आपल्याला स्वतःसाठी वेळ काढता आला तर तो अतिउत्तम होईल. आणि मी याला ऑप्शनल नाही म्हणणार, हे करायचं असं मी म्हणेन. आणि पुस्तक वाचून घ्यायची सवय यासाठी लावा सांगते मी.
कारण मी स्वतःचं सांगते, खूप अनुभव आलाय मला, खूप छान वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं. एक तुम्ही 1 तास मोबाईलमध्ये बघा आणि 1 तास तुम्ही पुस्तक वाचा. मी दोघांचं सांगते, मी 1 तास पुस्तकाचं नाही सांगत, मी अर्धा तासाचं पुस्तकाचं सांगते. अर्धा तास पुस्तक वाचा, 1 तास मोबाईल बघणं. आता दोघांमध्ये काय फरक झाला मी सांगते. दोघांमधून तुमचं एंटरटेनमेंट आधी झालं, ठीक आहे. पुस्तक वाचताना पण मजा येते, नवीन नवीन नाही चांगलं वाटत, थोडंसं सवय लावून घ्यायला थोडासा वेळ लागतो. आणि एकदा जी सवय झाली ना आपली, आणि मी म्हणते तुम्ही तुमच्या आवडीचं पुस्तक घ्या, असं नाही की कुठलं तरी ज्ञानवर्धक, म्हणजे सगळी पुस्तकं तशी तर ज्ञानवर्धकच असतात, पण जो काही टॉपिक तुम्हाला आवडत असेल, स्पेसिफिक टॉपिक मी सांगत नाही, पण जो काही टॉपिक तुम्हाला आवडत असेल त्या टॉपिकबद्दल तुम्ही वाचन करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू बुक्सची सवय लागेल. एक पेज वाचा, मी म्हणते 2 ओळी, पहिला जो एक पॅराग्राफ छोटासा असतो तो वाचा, 2 मिनिटापासून सुरुवात करा आणि हळूहळू तुम्हाला बुक रीड करायची सवय लागून जाईल. तर बुक्स रीड करा अर्धा तास आणि 1 तास मोबाईल बघा. आता 1 तास मोबाईल बघितला, आपण म्हणतो की आपण काय मस्त पडलेलो होतो, पण आपल्याला मस्त रिलॅक्सच होतो आपण, पण आपलं जे डोपामाइन रिलीज होतं त्याच्याने ते तात्पुरतं असतं, ठीक आहे. पण मोबाईल जसा ठेवला तसं आपले डोळे जड होतात, लॅक ऑफ स्लीपनेस येते. खरंच जर मोबाईल आपण लांब लांब करत गेलो ना तर आपल्याला आपल्या झोपेच्या पॅटर्नमध्ये खूप फरक जाणवेल. खरंच तुम्ही करून बघा. आणि पुस्तक वाचल्याने आपल्याला काही का असेना थोडंसं काहीतरी शिकायला मिळालं. पण मोबाईलचं असं आहे की त्या रील्स हे नसतात, रील्स त्या कन्फर्म नसतात की ह्या खरंच आपल्याला चांगल्याच रील्स येतील की नाही येतील म्हणून, पण आपण जे आहे झिरो नाही म्हणत मी, मायनसमध्ये जातो. म्हणून 1 तास मोबाईल बघण्यापेक्षा तुम्ही अर्धा तास, मी तर म्हणते 15 मिनिटं पुस्तक वाचा, 5 मिनिटापासून सुरुवात करा, पण हे नक्की करा. एक कप चहा पिताना पण शांत रिलॅक्स बसा, ब्रीद इन ब्रीद आउट करा, कोणाचाच कसलाच फालतू डोक्यात विचार येऊ देऊ नका आणि शांत बसा. कठीण आहे पण नक्की जमेल, करायला सुरुवात करायला काहीच हरकत नाही. तर हे सगळं तुम्ही करा. त्यात अजून एक टॉपिक मी सांगेन की जर एखादी विश्वासू मैत्रीण, आई, बहीण, कोणीही तुमचे रिलेटिव्हमध्ये कोणी असेल तर एकाला तरी जर मन भरून येत आहे तर तुम्ही त्यांना शेअर करा. ते पण जमत नसेल की तुमच्यामध्ये असं कोणीच नाही आहे की ज्याला तुम्ही मनातलं शेअर करू शकता, तर तुम्ही एक नॉर्मल बुक घेऊन त्याच्यावर तुम्ही लिहू शकता. तिला आपली मैत्रीण समजा आणि त्या वहीवर लिहून काढा. ट्रस्ट मी, तुम्हाला खूप छान वाटेल, खरंच खूप छान वाटेल. तर ही छोटीशी कारणं होती आपल्या टेन्शन मागची, आपल्याला जे सतत रडू येत आहे, आपल्याला जे सतत चिडचिड होते त्याच्या मागे ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण करून बघा लाईफमध्ये ह्या इम्प्लिमेंट तर खूप जास्त फरक जाणवेल. आणि आपण खूप स्ट्रॉंग आहोत आणि आपण स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, हे सगळ्यात आधी आहेत. आपण जर फिट असू, आपण जर व्यवस्थित असू तर आपण बाकीच्या इतरांची, घरातल्यांची काळजी घेऊ शकू. तर स्वतःसाठी जगा, स्वतःवर प्रेम करा, हेच माझं म्हणणं आहे. जर या व्हिडिओची कोणाला खरंच गरज असेल तर तुम्ही त्यांना ही व्हिडिओ शेअर करा. तुमचे काही सजेशन असतील, काही कंप्लेंट्स असतील तर त्या खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.